मित्रांनो, मी आपला कृषी मित्र कृषीविकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघताय असं आलो आज या शेवग्या शेवग्याच्या शेतीमध्ये. आपण या शेवग्याच्या प्लॉटमध्ये आज शेवग्याची माहिती आपण घेणार आहे शेतकरी मित्रांनो. तर त्याची माहिती आपण जे काही शेतक शेवग्याची व्हरायटी आहे आणि शेवग्याचं जे काही अंतर आहे, शेवग्याचं जे अंतर्गत मशागतीचे जे काम आहेत, शेवग्यामध्ये चालणारे काही तणनाशक आहेत, शेवग्यामध्ये पावसाळ्यात राहणारा बाजारभाव, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो पाहणार आहे. जर शेतकरी शेतकरी मित्र आपण या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या कृषी विकासला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, आपण प्रत्येक व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला नक्कीच काही ना काही देण्याचा एक चांगला प्रयत्न या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर नक्कीच करतोय. तर असाच चांगला सपोर्ट या कृषी विकासला असू द्या. चला तर मग आपण सुरुवात करूया शेवगा शेतीच्या माहिती माहितीविषयी घ्यायला. मित्रांनो, तुम्ही बघताय असं हे शेवग्याचे ओडीसीची व्हरायटी आपण या प्लॉटमध्ये लावलेली आहे. या प्लॉटमध्ये आपण चांगलं अंतर ठेवलेलं आहे शेतकऱ्यांनी. आणि या अंतर ठेवण्याचं कारण की असं की ह्या ह्याच्यामध्ये आपण ट्रॅक्टरच्या माध्यमातून ब्लोअरने पण ह्याच्यामध्ये फवारणी घेऊ शकतो आणि त्याचा कमी खर्चामध्ये किंवा कमी लेबर खर्चामध्ये पण आपण अंतर जास्त ठेवल्यामुळं लेबरचं कॉस्टिंग आपलं वाचणार आहे. त्या हिशोबाने यांनी असं तेरा बाय साडेपाचचं नियोजन या शेवग्या शेवग्याच्या प्लॉटमध्ये आपण केलेलं आहे. आणि हा शेवग्याची लागवड जी आहे ह्या शेतकऱ्यांनी एक एक फेब्रुवारीच्या आसपास केलेली आहे. तर फक्त आपण बघतोय असं हे एक चार महिन्याचा शेवग्याचा प्लॉट आहे. योग्य नियोजन आणि खतांचं आणि पाण्याचं नियोजन किंवा वरतून स्प्रेचं नियोजन अशा प्रकारचं जे काय हे आहेत नियोजन आहे हे पूर्ण या शेतकऱ्यांनी चांगल्या रीतीने केल्यामुळं असा हा पूर्ण जोरदार असा प्लॉट किंवा शेंडा मारण्याचं जे काही काम आहे ह्या प्लॉटचं, शेंडा मारण्याची योग्य पद्धत आणि योग्य वेळ पण याची पण आपण एक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया शेतकरी मित्रांनो. तुम्ही बघू शकता हा एक चांगला प्लॉट. आता पण एक परत नंतर ती तिसऱ्या वेळेचा शेंडा मारायची तयारी ह्या प्लॉटमध्ये आता चालू केलेली आहे. आणि ह्या प्लॉटचा शेंडा अशा प्रकारे जर मारला तर अजून चांगली चांगल्या फुटव्याची संख्या आहे ती अजून वाढू शकते या प्लॉटमध्ये. तुम्ही बघू शकता चांगलं फ्लॉवरिंग, ठराविक झाडांमध्ये चांगलं फ्लॉवरिंग आपल्याला दिसते. झाडाची ग्रोथच्या हिशोबाने चांगलं फ्लॉवरिंग आपल्याला बघायला भेटतं या प्लॉटमध्ये. चला तर मग आता ह्याच्यानंतर आपण ह्याचं नियोजन कसं केलेलं आहे आणि काय ह्याच्यामध्ये आपण बेसळचं नियोजन काय केलं आहे काय ते बघूया. तर मित्रांनो, आपण ह्या प्लॉटमध्ये आता एक दोन तीन वेळा फक्त बुरशीनाशकाचा स्प्रे या प्लॉटमध्ये घेतलेला आहे. आणि बुडामध्ये आपण एक ड्रिपच्या बरोबर खाली बेसळ आणि शेणखत एक एक पाटी दोन्ही साईडला आपण या प्लॉटमध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्याला ह्या शेवग्याचा शेंडा अडीच फुटाला एक एकदा सुरुवातीला पहिल्यांदा जो शेंडा मारायचा आहे तो अडीच फुटाला मारायचा आहे. दुसरा शेंडा मारायचा आहे ते आपल्याला साडेचार ते पाच फुटापर्यंत. त्याचा फायदा आपल्याला चांगलाच फुटव्यामध्ये चांगला झालेला दिसतो. चांगलं फुटवं ह्या दोन तीन पद्धती. आणि आता नंतर साडेपाच सहा फुटापर्यंत ज्यावेळेस शेवगा जातो त्यावेळेस अजून एकदा जर शेंडा मारला तर कळी सेटिंग होण्यासाठी चांगली मदत होती या प्लॉटमध्ये. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं जे काय चांगलं नियोजन या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. या शेतकऱ्याच्या ह्याच्यामार्फत जे काय आपण बघू शकता या यांना एक चांगलं नियोजन ह्या शेतीमध्ये केलेलं आहे शेतकऱ्यांनी. बघा तुम्ही, तर शेतकरी मित्रांनो, आता नंतरचा विषय आला ते जे काय अंतर असू दे आपलं, हे अंतर योग्यच झालेलं आहे, कारण आपणाला आज मजुरांची कमी जाणवतेच नक्की. त्यामुळे शेतकऱ्यांनी जर ब्लोअरच्या हिशोबाने जर काही शेती केली तर चांगला फायदा होतो. लेबर कटिंग कटिंगच्या वेळेस लेबर लागणार आहे, पण आता स्प्रेच्या माध्यमातून पावसाळ्यामध्ये स्प्रे घेणं हे सोपं नाही ह्या ह्याच्यामध्ये. तर ब्लोअरच्या माध्यमातून आपण चांगला स्प्रे याच्यामध्ये घेऊ शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा आला विषय की असा व्हरायटीचा. व्हरायटी निवडताना चांगली व्हरायटी शेवग्याची निवडा, कारण जे काय ॲव्हरेजवरती काम करणारे ज्या काय मार्केटमध्ये व्हरायटी उपलब्ध आहेत त्या व्हरायटींचं आपण योग्य असं नियोजन करून त्या व्हरायटी निवडा, त्यामुळे चांगला फायदा आपल्याला चांगल्या उत्पन्नावरती होईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता ह्या प्लॉटमध्ये आपण चार महिन्यांसाठी एवढं चांगलं नियोजन झालेलं आहे. अजून जर चांगलं नियोजन ह्यापेक्षा चांगलं जर नियोजन केलं तर आपण सहा साडेसहा सात महिन्यापर्यंत शेव सहा महिन्यापर्यंत शेवग्याची शेंग आपण तोडायचं नियोजन करू शकता. ह्या शेतकऱ्यांनी नियोजन असं केलं की यांनी ऑगस्टमध्ये ह्या शेवग्याची म्हणजे छाटणी करण्याचं असं एक नियोजन केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. त्या हिशोबाने हे एक चांगलं नियोजन चालू आहे. आता जे काय आता गेल्या आठ दहा दिवसाखाली जे काय पावसाची चिरचिर झाली, हा बघा हा प्रॉब्लेम असा आपल्याला पावसाळ्यामध्ये दिसून येतो. ह्याचा प्रॉब्लेम पावसामध्येच काय दिसतो, ज्यावेळेस पावसाच्या पाण्याचं पाणी आपल्या ह्याच्यावरती पडतं त्यावेळेस बुरशीचा प्रादुर्भाव शेवग्याला लवकर अटॅक होतो. त्यामुळं शेवग्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक, की कीटकनाशकामध्ये आळीचा स्प्रे आणि एखादं बुरशीनाशक ह्याचं स्प्रे असं असणं एक गरजेचं चांगलं नियोजन आहे. आणि हे घेणं, हे जर काळजीपूर्वक आपण जर पंधरा वीस दहा दिवसाला जर केलं तर शेवगा ही शेती एक कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न देणारी ही एक व्हरायटी आहे. त्यानंतर शेवग्याला आपण जपायचं असं की दुसरा स्प्रे घेण्याचा विषय की अमिनो फुलविक असू द्या, सीविड असू द्या, ह्या सगळ्या गोष्टींचा स्प्रे घेतल्यानंतर शेतकरी मित्रांनो शेवग्याला कळी सेटिंग होण्यासाठी आणि कळी निघण्यासाठी चांगलं मदत होते. कॅल्शियम, बोरॉन, झिंक हे पण आपण ऑक्साईड ग्रेड असू द्या त्याच्यामधला आपण शेवग्यावरती जर स्प्रे घेतला तर त्याचा पण चांगला फायदा आपणाला या शेवगा शेतीमध्ये चांगला होतो. जेवढं कमी खर्चामध्ये जेवढं आपणाला चांगलं उत्पन्न घेता येईल तेवढं या शेवगा शेतीमध्ये घ्या. तीस चाळीस रुपये मार्केट जरी सापडलं तर चांगलं एकरी पैसे होऊन जातात शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपणाला आता आपण जो काही स्प्रेचा वरत वरतून जे ट्रॅक्टरने ब्लोअरने आपण स्प्रे घेतोय त्याचप्रकारे लेबर खर्च आपण वाचवण्यासाठी यामध्ये आपण तणनाशक, स्वीप पॉवर किंवा पॅरेकॉट या पॅराकॉट याचा या याचा वापर आपण करू शकता. त्यामुळे त्यामुळे तणाला पण चांगलं नियंत्रण ह्या शेवगा शेतीमध्ये होतं आहे आणि चांगलं चांगला फायदा त्याचा होतो, कारण लेबर खर्च आपणाला आपणाला चांगला वाचणार आहे. लेबरचा खर्च कमी झाल्यामुळे आपण अजून उत्पन्नावरती आणि आपल्या प्रॉफिटवरती पण आपण चांगला एक विषय घेऊ शकतो त्याचा महत्त्वाचा. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही शेवग्याची शेती आहे. आणि नंतर आपण पुढचा व्हिडिओ पण ह्या प्लॉटमध्ये एक बनवूया की ह्या स्टेजमध्ये बनवूया की ज्यावेळी छाटणीच्या वेळेसचं नियोजन आणि ज्या काही ड्रिपच्या माध्यमातून आपली आपल्याला ॲप्लिकेशन काय द्यायचे त्याच्या त्याच्यावरती पण आपण एक पुढचा व्हिडिओ या शेवगा प्लॉटमध्ये आपण नक्कीच बनवूया शेतकरी मित्रांनो.
कशी वाटली आपल्या या शेवग्याची शेतीची माहिती हे नक्कीच मला कमेंटद्वारे आपण सर्व शेतकरी मित्रांनो नक्कीच मला कळवा. तुम्हाला कुठल्या पिकाची माहिती हवी असेल तर नक्कीच मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. आपला हा व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. अजून आपल्याला शेवग्याची काही माहिती हवी असेल तर नक्कीच मी पूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच देण्याचा एक चांगला प्रयत्न कृषीविकास या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच करेन. Thank you so much शेतकरी मित्रांनो.